महाराष्ट्रात मकर संक्रांत 3 दिवस साजरी केली जाते. ती म्हणजे भोगी, मकर संक्रांत आणि त्यानंतर किंक्रांत. त्यानुसार भोगी आणि मकर संक्रांत नंतर उद्या किंक्रांत साजरा केला जाणार आहे, ज्याला काही ठिकाणी संक्रांत करीदिन असे म्हटले जाते. किंक्रांत म्हणजे नेमके काय आणि या दिवशी काय करतात आणि काय करू नये याबद्दल आपण सविस्तर माहिती आपल्या या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. देवी आईने संकासूर नावाच्या राक्षसाचा वध करण्यासाठी संक्रांती देवीचे रूप घेत त्याला ठार केले, अशी एक पौराणिक कथा आहे. तो दिवस सर्वत्र मकर संक्रांत म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी संक्रांती देवीने किंकरासूर नावाच्या राक्षसाला देखील ठार मारले आणि त्याच्या जाचातून लोकांना मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून पाळला जातो. हिंदू पंचांगात हा दिवस करीदिन म्हणून दर्शविला जातो. या दिवशी कोणतेही शुभकार्य केले जात नाही. किंक्रांत या दिवशी संक्रांती देवीची पूजा करून तिला गोडाधोडाचा नैवेद्य दाखवला जातो. त्याचप्रमाणे कुलदैवताचे नामस्मरण केले जाते. तसेच काही गोष्टी देखील टाळल्या जातात. त्या म्हणजेच कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात या दिवशी केली जात नाही. लांबचा प्रवास या दिवशी केला जात नाही. घरात वादविवाद होऊ नये याची काळजी घेतली जाते. जुन्या काळात थोरा मोठ्यांच्या सांगण्यानुसार किंक्रांत या दिवशी दुपारच्या वेळी झोपू नये असे म्हटले जाते. किंक्रांतीला मोकळे केस सोडून काम करणे वर्ज्य मानले जाते. महाराष्ट्रामध्ये किंक्रांतीला बऱ्याच प्रथा पाळल्या जातात. या दिवशी काही ठिकाणी बेसनाचे धिरडे करून खाण्याची प्रथा आहे. दक्षिण भारतात किंक्रांतीचा दिवस मट्टू पोंगल म्हणून साजरा करतात. या दिवशी गाई बैलांना स्नान घालून त्यांच्या गळ्यात फुलांच्या माळा घालतात. त्यांच्या शिंगांना बेगड लावून त्यांना सजवतात. गुरांना दुपारी गोडधोड जेवण घालून दिवसभर त्यांना मोकळे सोडतात. तसेच संध्याकाळी त्यांची गावातून मिरवणूक काढून नृत्य गायनाचा कार्यक्रम देखील केला जातो. आपल्या चॅनलवरील माहिती उपयुक्त वाटल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. पुढचा व्हिडिओ घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत thank you so much.